नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर मी आज बनवणार आहे अष्टमीसाठी लाडू. म्हणजे मला पुण्याला जायचं आहे ना, तर मला तिकडे पण घेऊन जायचं आहे, कारण गोपालकाल्याच्या दिवशी माझ्या भावाच्या मुलाचा वाढदिवस आहे. तर छोटासा आहे तो, 3 वर्षाचा. तर त्या म्हटलं चला वाढदिवस पण साजरा होईल आणि अष्टमी पण साजरी होईल, तर म्हणून मी बनवत आहे. तर हे पोहे आहेत, पोहे, शेंगदाणे, खोबरं, ड्रायफ्रूट, डाळे, गूळ, तीळ आणि कलौंची, हे विलायची पूड आहे, जायफळ पूड आहे आणि सुंठ पावडर आहे. तर हे सगळं मी भाजून घेणार आहे व्यवस्थित आणि नंतर मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर मला पुण्याला जाण्यासाठी खरं तर मी बनवत आहे, वेळ नाही आहे, पण म्हटलं चला आहे साहित्य घरात एवढं सगळं तर बनवूया, तर म्हणून मी बनवत आहे. तर हे बघा, हे सगळं मी आता भाजून घेणार आहे व्यवस्थित आणि नंतर लाडू करणार आहे. तर हे आता मी कढईत तेल घेतलेलं आहे. ते आपलं म्हणजे मी घरी तूप घेतलेलं आहे, हे घरी तूप बनवते मी. आणि याची रेसिपी, हे रेसिपीमध्ये मी दाखवलेलं होतं की मी कसं काढते. आणि पोहे छान भाजून घेणार आहे व्यवस्थित, कारण तिकडे मी आता 4-5 दिवस 8 दिवस राहणार आहे, कारण वास्तुशांतीचा पण कार्यक्रम आहे आणि बड्डे पण आहे, त्यामुळे तर शेंगदाणे भाजून घेत आहे. मग तिकडंच राहणार आहे मी 4-5 दिवस. हे बघा, मस्त शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता मी हे डाळे भाजत आहे. डाळे पण जास्त नाही भाजायचे, कारण ते पहिलेच थोडेसे भाजलेले असतात ना, त्यामुळे. तर डाळे भाजून घेतल्यानंतर ड्रायफ्रूट भाजून घेणार आहे. मी आधी बदाम टाकलेले आहेत, नंतर यात काजू आणि चारोळी टाकून भाजून घेणार आहे. तर मी काजू आणि चारोळी टाकून भाजून घेणार आहे व्यवस्थित. थोडासा कलर चेंज होऊन जाणार आहे फक्त, बाकी काही नाही. हे बघा, मस्त असे भाजून घेतलेले आहेत. आता मी टाकणार आहे तीळ, कारण तीळ काय जास्त आपल्याला भाजायचे नाही, थोडीशी हे करून घ्यायची आहे, कारण ते खूप अशी म्हणजे हे जात उडते ना ते तीळ, त्यामुळं तर तीळ पण भाजून घेतलेली आहे. आणि आता आपण परसबी आणि खसखस भाजून घेते. हिला पण जास्त काही लय भाजायची नाही आहे. हे बघा, मस्त अशी भाजून घेतलेली आहे. आता आपण भाजूया खोबरं. हे बघा, मस्त अशी करून घेतलेली आहे. आता हे सर्व पदार्थ मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर ते बघूच आपण पुढे, तर नक्की बघा कशी मी बारीक केलेली आहे. हे बघा, हा गूळ आहे, हा मी म्हणजे अशाच विकत असाच आणलेला आहे.
तर यात मी गूळ घालून ते मिक्सरला बारीक करून गूळ टाकलेला आहे त्यात. आणि यात आता मी सुंठ पावडर, विलायची पावडर आणि जायफळ पूड टाकणार आहे आणि मस्त काल हे करून घेऊन हे परत मिक्सरला फिरवणार आहे. तर हे सगळं एकजीव होईपर्यंत आपल्याला हे करून घ्यायचं आहे. मी एकटीने नाही बनवले, माझ्या वहिनी आलेल्या होत्या मला जोडीला बनवायला, कारण एकटीने मोबाईल हे करून नाही जमत आहे. तर माझ्या वहिनी आल्या होत्या मला थोडीशी मदत करू लागायला. तर हे बघा मी आता यात तूप टाकणार आहे. हे बघा हे असं मस्त मिक्सरला गूळ टाकून हे परत फिरवून घेतलेलं आहे. ते बघा असं झालेलं आहे. तर आता आपण यात तूप टाकणार आहोत आणि तूप टाकून नंतर लाडू बांधायला घेणार आहे. ज्याला जेवढं पाहिजे तेवढं तूप टाकायचं. मी आधी थोडंच टाकलं होतं, नंतर परत टाकणार आहे. तर तूप टाकून छान एक जीव होईपर्यंत त्याला हे करून घेऊन मग आपण लाडू बांधणार आहोत. तर कसे झाले आहेत लाडू ते करेलच पुढं आता आपल्याला. तर आता आपण लाडू बांधणार आहोत. तर हे बघा मस्त असे लाडू जमत आहेत बांधायला. आणि हे बघा मस्त असे लाडू झालेले आहेत बांधून. जास्त नाही झाले, थोडेच झाले, पण म्हटलं चला तेवढंच साजरं होऊन जाईल सगळं. तर कसे झाले नक्कीच सांगा. चला भेटू परत, बाय.